वैदिक गणित पाचवीपासून घेऊ शकतो आणि abacus जे आहे ते LKG पासून तर चौथीपर्यंत. चौथीच्या नंतर अबॅकसचा खास तसा उपयोग नाही आहे का. आता माझ्याकडे चौथीची मुलगी आहे, पण माझ्याकडे जे LKG आणि UKGची मुलं आहेत ते सुद्धा व्हिज्युअलायझेशन खूप छान करतात. आणि हा पूर्ण पेपर मागून पुढून 270 गणित, ह्यामध्ये 200 गणितं आहेत, पण परीक्षेला 270 गणितं होती.
200 गणित आहे.
असे 270 गणितं रणवीर पवार म्हणून मुलगा आहे माझ्याकडे क्लासला, त्या मुलाने अक्षरशः 6 मिनिटात हा पेपर पूर्ण केला. हँडरायटिंग चांगली यावी ह्यासाठी त्याने प्रयत्न केला होता म्हणून, नाहीतर 3 मिनिट बस झाले त्याला. 3 ते 4 मिनिटामध्ये हा पेपर तो पूर्ण करतो.
वैदिक मॅथ्स.
हा अबॅकसचा आहे.
अबॅकसचा.
हो, आणि तो मुलगा पहिलीचाच आहे, पण पहिलीचा मुलगा सुद्धा हे इतके मोठमोठे 2 डिजिटचे सम सुद्धा तो 3 मिनिटात सॉल्व्ह करतोय, कारण ते व्हिज्युअलायझेशनमुळे मुलांचं क्लिअर झालेलं आहे. ते मुलं व्हिज्युअलायझेशन करतात आणि डायरेक्ट आन्सर देतात.
ते वैदिक मॅथ्सचा डेमो आहे का मॅडम?
हो, हा वैदिक मॅथचा डेमो आहे. माझी विद्यार्थिनी आहे आराध्या करवा, ती दाखवू शकते तुम्हाला.
आपण पाहू शकतो की जे 4 अंकीने 4 अंकीला गुणणं असेल, 3 अंकीनं 3 अंकीला गुणणं असेल, अगदी काही सेकंदात तिने या ठिकाणी सोडवलेला आहे. हे वैदिक गणिताचा जो आहे त्याचा हा एक भाग आपण आता पाहिला.
मी व्हिज्युअलायझेशनचं पण एक डेमो तुम्हाला दाखवू शकते. वैष्णवी इंगोळे माझी अजून एक विद्यार्थिनी आहे. 2 add 9 add 8 less 9 add 4
40.
4 less 2 add 8 add 3 add 6.
90.
हे असे व्हिज्युअलायझेशन करून ही मुलगी काही सेकंदामध्ये उत्तर देऊ शकते. 5 रो 6 रो पर्यंत किंवा 2 डिजिट सुद्धा सम ही सॉल्व्ह करून दाखवू शकते.
स्माईल किड्स या नावाने खरं तर हा क्लब कारवा मॅडम चालवतात, ज्यामध्ये आपण पाहिलं की गांधारी लिपी असू द्या, संस्कृत असू द्या, ज्यापासून आज विद्यार्थी दूर जात आहेत तो विद्यार्थी जवळ आणण्याचं काम खरं तर या स्मायली किड्समध्ये केलं जाते. तुम्हालाही आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर एक वेळ स्मायली किड्स क्लबला या अवश्य भेट द्या, जो रिंग रोड गारवा हॉटेलच्या समोर आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.